विटा ते म्हैसाळ रस्त्याचे श्रेय लाटण्याचा आमदार रोहित पाटील यांच्याकडून प्रयत्न, खासदार संजय काका पाटील यांचा आरोप. विटा ते म्हैसाळ दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी 975 कोटींच्या निधीला मंजुरी मिळाल्यानंतर आमदार रोहित पाटील यांनी हा रस्ता आपण केलेल्या पाठपुराव्यामुळं मंजूर झाल्याचा दावा केला. मात्र माजी खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थकांनी यावर तीव्र आक्षेप घेत सदर महामार्गाला 2016 सालीच माजी खासदार संजय काका पाटील यांच्या प्रयत्नानं मंजुरी मिळाली असून आमदार रोहित पाटील निव्वळ श्रेय लाटण्यासाठी खोटी माहिती देत असल्याचा थेट आरोप केलाय. शरीरानं राष्ट्रवादी शरद पवार पक्षात असणारे रोहित पाटील मनानं मात्र सत्ताधारी पक्षात आहेत. भारतीय जनता पार्टीच्या मांडीवर बसून राजकारण करणाऱ्या रोहित पाटलांनी जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर टीका होत असताना आणि विधानसभेत पक्षाच्या आमदारावर हल्ला झाला होता, त्यावेळी प्रतिक्रिया द्यायला तोंड देखील उघडलं नाही. गेले महिनाभर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कर्जमाफीवर आम्ही आंदोलन उपोषण केले, यावेळी देखील हे पोस्टर बॉय शांत होते. उलट भाजपच्या मंत्री आणि नेत्यांच्या गुणगौरवात रमलेल्या रोहित पाटलांनी त्यांची राजकीय भूमिका एकदा स्पष्ट करावी असं आव्हान यावेळी करण्यात आलंय. माजी खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थकांनी ठोस पुरावे सादर करत आमदार रोहित पाटील यांचा 975 कोटींच्या मंजुरीचा दावा फेटाळलाय. मूळ मंजुरी 2016ची विटा म्हैसाळ राष्ट्रीय महामार्गाला मंजुरी 2016 सालीच मिळाली होती. त्यावेळी आमदार रोहित पाटील यांचे वय केवळ 16 वर्षे होते. संजय काकांनी सुरुवातीला या रस्त्याच्या देखरेखीची जबाबदारी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे होती, परंतु कामाला गती मिळत नसल्यानं तत्कालीन खासदार संजय काका पाटील यांनी हा राष्ट्रीय महामार्ग पुन्हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडे वर्ग करण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे मागणी केली होती. दरम्यान 975 कोटी रुपयांच्या निधीमुळे विटा म्हैसाळ रस्त्याचं चौपदरीकरण आणि तासगाव रिंग रोडचं काम मार्गी लागणार असलं तरी महामार्ग मंजूर करण्याचे श्रेय आमदार रोहित पाटील घेत असल्यामुळं स्थानिक राजकारण चांगलंच तापलंय. माजी खासदारांनी अथक पाठपुरावा करून भूसंपादनासह रस्त्याचे सर्व अडथळे दूर केले असताना केवळ निधीच्या अंतिम मंजुरीची बातमी घेऊन आमदार पाटील स्वतःची पाठ थोपटून घेत आहेत, असा स्पष्ट आरोप समर्थकांनी केला आहे. एकंदरीत विटा म्हैसाळ महामार्ग प्रकल्पाच्या ऐतिहासिक तपशिलातून सदर रस्त्याच्या मंजुरीचे मूळ श्रेय माजी खासदार संजय काका पाटील यांना असल्याचं स्पष्ट होतंय. आमदार रोहित पाटलांनी याचा आम्हीच रस्ता मंजूर केला हा दावा वस्तुस्थितीला धरून नसल्याचं या प्रकरणातून समोर आलंय.
नमस्कार. काल परवापासून सोशल मीडियातून आणि पोस्टरवरून काही विषयांची चर्चा सुरू केली. या मनमाड टू चिकोडी मार्गे बेंगलोर बेळगाव असा हा जो रोड मंजूर झालेला आम्ही करून घेतला होता गडकरी साहेबांच्याकडनं, ते 2014पासून प्रयत्न होते. त्या कामकाजात घेऊन 16पासून त्या कामकाजाला बऱ्यापैकी सुरुवात झाली आणि माऊली ते विटा आता काम एक महिना, दीड महिना, 2 महिने सुरू झालेलं आहे. तेही काम लवकर 2-3 महिन्यात आवरलं जाईल. तासगाव विटा टू काकडवाडी म्हैसाळ हा जो रस्ता आहे तो आपण 4 लेन केलेला आहे. बाकीचे सगळे रोड तिथनं 3 लाईनचे रोड आहेत. आणि स्वतः गडकरी साहेबांची पत्र मी केलेला फॉलोअप आत्ता जुलै महिन्यामध्ये विटा टू पुढचा 975 तासगाव बायपास सहित त्या ॲन्युअल प्लेटमध्ये त्याला मंजुरी मिळाली की अनेक दिवस आम्ही त्याचे प्रयत्न करत होतो. तासगाव शहराला गर्दीनं खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी होतात, तेव्हा तासगाव शहराच्या बाहेरून बायपास घेऊन आणि तो कवटेकनच्या अलीकडपर्यंत बाहेर काढलेला तो रोड आहे. तेव्हा आमदारांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या कामाचं श्रेय घेतलं पाहिजे. तुम्ही आमदार आहात, पोस्टर बॉय म्हणून राज्याला तुमची ओळख करून देण्याची भूमिका आपली दिसून येते. त्या अंजनी तलावाच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर त्याचा पत्रव्यवहार काय केला, कुणी मंजुरी आणल्या, काय केलं हे सुद्धा सिद्धेवाडीच्या तलावातून डावा आणि उजवा कालवा रास्तरीकरण आणि अंजनीच्या तलाव्यापर्यंत ते पाणी, हा सगळा प्रश्न तुम्हाला तात्काळ 2 दिवसामध्ये त्याचे सगळे खुलासे केले जातील. माझी विनंती आहे आमदारांना की आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढूया म्हणून तुम्हाला मी आव्हान केलं होतं, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची बाजू न घेता सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या मांडीवर तुम्ही जाऊन बसता आणि पोस्टर आणि नुसत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकारण होत नाही. इथून पुढे तरी आपण जरा सावधानता बाळगा की आपण काय करतोय, आपलं वय त्यावेळी किती होतं आणि आता गडकरी साहेबांना 2 वेळा भेटून आलो आणि ते फोटो लावले म्हणजे जनता एवढी दूधखुळी नाही. तेव्हा आपल्या मर्यादेचं पालन आपण निश्चित करावं, ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतोय.